आमचं स्ट्रेट आहे, जिंकायचंय तर जिंकायचंय बॉस.
त्यासाठी काहीही करायचं नसतं. सत्ता येती जाती, माणसं राहतात.
आणि निवडणुकीत ते कळतात.
जोर लाव गड्या काल अन आज पण नाही येणार वाटच्या आड कुणी र आपल्या. वाजत गाजत नाचत येणार बघ, हा तुमच्याने अंगात घालत घुमणार बघ, सुकणार नाही विजयाची शाही कधी र आपल्या.
धग धग जाळाचा धुराळा, गुलाल रंगला या हाता हाताला, बघ बघ बाजून लागतो या कौलाला आपल्या. दिवस रात तुझवला बाईर, काय नाही दुसरं या ठाईर.
आमचं स्ट्रेट आहे, जिंकायचंय तर जिंकायचंय बॉस.
त्यासाठी काहीही करायचं नसतं.